मूर्तिजापूर शहरामध्ये खळबळजनक घटना समोर आली आहे. खदान तलावाच्या सौंदर्यीकरणाच्या कामादरम्यान जेसीबीनं केलेल्या सुमारे पन्नास फूट खोल खोदकामात प्राचीन सांगाडे आणि मडक्यांचे तुकडे आढळले आहेत. या अनपेक्षित योगामुळे परिसरात गूढतेचं सावट पसरलं असून नागरिकांमध्ये प्रचंड धास्ती आणि कुतूहल निर्माण झालंय. या अवशेषांचा संबंध प्राचीन संस्कृतीशी असू शकतो असा संशय व्यक्त केला जातोय. सापडलेले सांगाडे आणि मडक्यांचे तुकडे तपासणीसाठी भारतीय पुरातत्व विभागाकडे पाठवण्यात येणार आहेत. अधिकृत अहवाल आल्यानंतरच या शोधाचे खरे स्वरूप स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत ही घटना मूर्तिजापुरासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चेचा प्रमुख विषय ठरली आहे. या महत्त्वाच्या कार्यवाही दरम्यान घटनास्थळी आमदार हरीश पिंपळे, उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार, तहसीलदार शिल्पा बोबडे, शहर ठाणेदार अजित जाधव, ग्रामीण ठाणेदार श्रीधर गुट्टे आणि नगर परिषद अधिकारी उपस्थित राहून पाहणी केली आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी घटनास्थळी जमून या शोधाबाबत प्रत्यक्ष पाहणी केली. इतिहास हादरवणाऱ्या या शोधामुळे मूर्तिजापूर तालुक्यात थरारक वातावरण निर्माण झालं असून पुढील तपासणीनंतर या गूढ प्रकरणाचे रहस्य उलगडणार आहे.
विशिष्ट पूर्ण योजनेअंतर्गत खोलीकरण, सरळीकरण आणि सौंदर्यीकरण या आवार भिंतीचं काम कॉन्ट्रॅक्टरच्या वतीनं सुरू असताना वरील वीस फूट कडक मुरुम बाजूला काढल्यावर एकदम नरम जागा लागली आणि ती जागा खोदली तर आपल्या पोकलँडचं बूम जाईन तिथपर्यंत ते नरम आहे, त्यातली काही हड्डी आणि अवशेष निघाले. तर याची माहिती आम्हाला भेटली. कॉन्ट्रॅक्टरनी मला सांगितल्यावर मी ए टी ओ साहेब, अपार साहेबाला सांगितलं, बोबडे ताईंना सांगितलं, आपले मोठ्यावरचे ठाणेदार अजित जाधव साहेबाला सांगितलं, ग्रामीणचे गुट्टे साहेबाला सांगितलं आणि आम्ही स्वतः इथं हजर राहून त्या मशीनद्वारे त्यातून ते मटेरियल काढून पाहिलं. त्या गड्ड्यातून हड्ड्या निघालेल्या आहेत. तर त्या हड्ड्याचं परीक्षण करण्यासाठी आज त्याचा पंचनामा केला. जिओलॉजिकल विभागाच्या इकडे आपण हे पाठवून हे कशाचे आहे, काय आहे याची आपण खात्री करणार आहोत. पण ही जी ईर दिसून राहिली आहे याचा अजून अंत लागलेला नाही आहे. आणि ह्या हा जो हे जे मटेरियल आहे हे पं वीस बावीस फूट हे कडक होतं आणि त्याच्यानंतर हा गड्डा सापडलेला आहे. जर विहीर असती तर बांधलेलं असतं, तर बांधल्यासारखं काही सापडलं नाही आणि किती खोल आहे याचा अजून अनुमान लागून नाही राहिलेला आहे. तर पहिले जिओलॉजिकल विभागाच्या इकडे पाठवून त्यांनी जर तपासलं ते आपण हे करून घेऊ. नंतर आपल्याला जर काही वाटलं याच्यातनी तर मोठी बूम आणून हे एक वेळा आपण पूर्ण खोल करून पाहू की प्रा पुरातन काही आहे काय किंवा जुना इतिहासातलं काही खुणा आहेत काय की भूकंपाच्या किंवा मोठ्या प्राण्याच्या काही त्या काळातल्या काही आहे काय, याची खात्री आपण करून घेऊ. कारण अजून हे किती खोल आहे हे सांगता येत नाही. तर आज हे पंचनामे करून पाठवल्यावर वरून नागपूरहून जे जिओलॉजिकल विभाग आल्यावर त्यांचं काय अनुमान लागते, निदान लागते, त्याच्यानंतर पुढची भूमिका घेऊ.
प्रतिनिधी Ashish Wankhede, news seven Marathi, Murtijapur, Akola.